नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये काल नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली आणि या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत या आठवड्यात सात स्पर्धक हे बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झाले. त्याच्यामध्ये निकी तांबोळीचा सुद्धा समावेश आहे. आता निकी नॉमिनेट झाल्यानंतर तिने अक्षरशः अख्खं घर डोक्यावर घेतलंय. मी पहिल्यांदाच निकीला नॉमिनेट झाल्यानंतर एवढं अस्वस्थ पाहिलेलं आहे आणि अख्खं घर तिने डोक्यावर घेतले. आता निकी नॉमिनेट झाल्यानंतर त्याचं सगळं खापर आहे ना कॅप्टन असलेल्या वर्षाताईंवरती फोडताना दिसते की तुमची जबाबदारी होती की तुम्ही सूरजला समजवायला पाहिजे. आता सूरजने निकी आणि इथे अरबाजचं नाव घेतलं, या दोघांना त्यांनी नॉमिनेट केलं होतं. निकीचं असं मत होतं की कॅप्टन असलेल्या वर्षाताई तुमची जबाबदारी होती की सूरजला ते निकष सांगायला पाहिजे की त्या निकषामध्ये ती निकी तांबोळी बसत नाही. म्हणजे काय लॉजिक आहे हे? कॅप्टन समजवणार की तू हिला नॉमिनेट करू नको, तिला नॉमिनेट करू नको. खरं तर निकीचं काय झालं माहिती आहे का की अरबाजने त्या सूरजला इन्फ्लुएन्स केलं, सूरजला अगदी व्यवस्थित समजवलं की मी त्या निकषामध्ये बसू शकत नाही, तर सूरजने सहज त्याचं नाव काढलं. निकीला ते समजावता आलं नाहीये. निकीने तिथे खरं तर तिची जबाबदारी होती की मी त्या निकषामध्ये व्यवस्थित बसत नाहीये, ते सूरजला तिने समजवणं अपेक्षित होतं. आता हे न करता या सगळ्याचे खापर आहे ना ती वर्षाताईंवरती फोडते. वर्षाताई जेव्हा सांगायला आले की चल तुझी ड्युटी कर, तू वॉशरूम वगैरे साफ कर, तर ही अजिबात ते काम करायला तयार नाही. बाकी सगळं काय काय सगळं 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 बोलत सुटली. आता याच्यावरती एक एक येऊन सगळे तिला समजवताना दिसतात. अभिजित आला, अभिजितचं ऐकलं नाही. आर्या आली, आर्या आणि त्या दोघींची ड्युटी आहे, आर्याचं ऐकली नाही. यानंतर कधी नव्हे तो वैभव सुद्धा आला. वैभव तर तिच्याशी बोलतही नाही आणि अगदी तो प्रेमाने सांगत होता की निकी असं करू नको, तुझ्यामुळे हे सगळं असं काहीतरी वाढेल. पण नाही, अजिबात बाई ऐकायला तयार नाही. मात्र तो बाजूचा निकीचा फ्रेंड एका शब्दाने तिला काही बोलत नाही, म्हणजे कमाल आहे. बाकी सगळ्या ठिकाणी तर अक्षरशः आवरून जातो, परंतु या बाबतीत आहे ना तो निकीला एका शब्दाने बोलत नाही. इथे प्याडेदादा मस्तपैकी बोलले, तू काम करत नाही ना, मग जे काही राशन येईल ते राशनावर सुद्धा तुझा काय अधिकार राहणार नाही. तू बाथरूम साफ करत नाही तर बाथरूममध्ये सुद्धा तुझा काय अधिकार नसणार आहे. ताई इथे बोलल्या की तू जर बाथरूम साफ करत नाही तर आतमधले बाथरूम तुला आम्ही वापरू देणारच नाही आहे, तू बाहेरचं तू बाहेरचं बाथरूम वापर. आता याच्यावरती ज्या पद्धतीने ती ताईंवरती भडकते आणि जे काही शब्द तिने बोले ना, तर अक्षरशः याच्यावरती आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात निकी तांबोळीला ट्रोल केलं जाते. तर इथे निकी ज्या पद्धतीने ती बोलत होती ना की मी तुम्हाला कॅप्टन केलंय, ती कॅप्टनची जबाबदारी होती की मला तुम्ही सेव्ह करणे, आता तुम्ही कॅप्टन केलं म्हणून ती जबाबदारी आहे का? आता इथे जे काही दोन तीन जे शब्द वापरते ना ते खरंच होतं की कॅप्टन आहे, कॅप्टन सारखेच राहा, बादशाह बनण्याचा प्रयत्न करू नका, माझा बाप बनण्याचा प्रयत्न करू नका, कॅप्टनच्या अवकातीत राहा.
खरं तर सोशल मीडियावर असे बोललं जातं की हे सगळं का होतं माहिती आहे का? रितेश देशमुख यांच्यामुळे. ज्या पद्धतीने नको त्यावेळी तुम्ही अक्षरशः तिला डोक्यावर बसवलं तर हे होणारच होतं. बाप काढला, अवकात काढली, सगळं काही काढलं आणि हे होणारच होतं. पण निकी निकी आहे, थांबण्याचं नाव घेत नाही. जशी गेल्या वेळी होती तशीच यावेळी सुद्धा आहे. तर काय, मी तुम्हाला कॅप्टन केले वर्षाताईंना, त्यामुळे तुमची जबाबदारी आहे की तुम्ही त्या सूरजला समजवायचं आहे. कमाल आहे, अशी ही निकी आहे. पण खरंच तुम्हाला मी सांगतो, निकी मला ना पहिल्यांदाच अशी नॉमिनेट झाल्यानंतर घाबरलेली दिसते. तिला आता कळलंय की काही पण होऊ शकतं, अंकिता बिग बॉसच्या घराबाहेर जाऊ शकते, तिला काढू शकतात, तर मी कोण आहे, मला सुद्धा हे घराबाहेर काढणार. त्यामुळे ती दिसण्यासाठी हे सगळं करते. पण जे काही ते सगळं करते ना ते सगळं अक्षरशः निगेटिव्ह दिसते. पण एक आहे की अरबाजने थोडंसं बोलणं गरजेचं होतं, परंतु अरबाज हा ढिम्म एका शब्दाने बोलत नाही. तर निकीच्या या वागण्याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.